नमस्कार मित्रांनो, तुम्ही नोकरी करत असाल किंवा नुकतीच नवीन नोकरी जॉईन केली असेल तर पीएफ खात्याबद्दल तुम्हाला माहितीच असेल. पण या पीएफ खात्यासाठी एक खूप महत्वाचा बारा अंकी नंबर असतो, ज्याला आपण युएएन म्हणजे युनिव्हर्सल अकाउंट नंबर असे म्हणतो. युएएन शिवाय तुम्ही तुमचा पीएफ बॅलन्स पाहू शकत नाही, पीएफ चे पैसे काढू शकत नाही किंवा पीएफ चे पैसे एका खात्यातून दुसऱ्या खात्यात ट्रान्सफर देखील करू शकत नाही. अनेकदा काय होतं की आपला UAN नंबर आपल्याला माहित नसतो किंवा आपण विसरतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण फक्त तुमच्या आधार कार्ड आणि मोबाईल नंबरच्या मदतीने अगदी दोन मिनिटात तुमचा UAN नंबर ऑनलाईन कसा शोधायचा हे पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. सगळ्यात आधी थोडक्यात समजून घेऊया की युएएन म्हणजे काय. तर युएएन म्हणजे युनिव्हर्सल अकाउंट नंबर. हा epfo द्वारे प्रत्येक पीएफ खातेधारकाला दिलेला बारा अंकी नंबर असतो. या युएएन नंबरची खासियत अशी आहे की तुम्ही कितीही नोकऱ्या बदलल्या तरी तुमचा UAN नंबर एकच राहतो. या एकाच युएएन खाली तुमच्या वेगवेगळ्या नोकऱ्यांचे म्हणजे एम्प्लॉयरचे पीएफ अकाउंट्स म्हणजेच मेंबर आयडीज लिंक केलेले असतात. युएएन शिवाय तुम्ही पीएफ काढू शकत नाही, तुमचा पीएफ ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर करू शकत नाही किंवा तुमची पीएफ पासबुक देखील डाउनलोड करून घेऊ शकत नाही. थोडक्यात पीएफ च्या प्रत्येक ऑनलाईन कामासाठी UAN नंबर अतिशय आवश्यक असतो. त्यासाठी आपल्याला UAN नंबर माहिती असणे आवश्यक आहे. तर तुमचा UAN नंबर शोधण्यासाठी तुम्हाला epfo च्या या युनिफाईड मेंबर पोर्टलवर यावे लागेल. या पोर्टलची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या पोर्टलवर येऊ शकता. या पोर्टलवर आल्यानंतर येथे तुम्हाला इम्पॉर्टंट लिंक्स दिसतील आणि त्यामध्येच तुम्हाला नो your UAN हा ऑप्शन दिसेल, तर त्यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. आता तुम्ही एका नवीन पेजवर याल. येथे मोबाईल नंबर या बॉक्समध्ये तुम्हाला तुमच्या आधारशी लिंक असलेला मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्याखाली असणारा हा कॅप्चा कोड जसा आहे तसा या बॉक्समध्ये टाकून रिक्वेस्ट ओटीपी या बटनावर क्लिक करायचे आहे. तुमच्या आधारशी लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर एक ओटीपी म्हणजे वन टाइम पासवर्ड येईल. तर येथे ओके वर क्लिक करून तो ओटीपी या बॉक्समध्ये टाकून हा कॅप्चा कोड जसा आहे तसा या बॉक्समध्ये टाकून व्हॅलिडेट ओटीपी या बटनावर क्लिक करा आणि येथे ओके करा. ओटीपी व्हेरीफाय झाल्यावर आता तुम्हाला तुमची काही वैयक्तिक माहिती भरावी लागेल. येथे तुम्हाला नेम या बॉक्समध्ये तुमच्या आधार कार्डवर जसे तुमचे पूर्ण नाव असेल तसे पूर्ण नाव येथे टाकायचे आहे आणि त्याखाली डीओबी या बॉक्समध्ये क्लिक करून कॅलेंडरच्या साहाय्याने तुमची पूर्ण जन्मतारीख म्हणजे डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करायची आहे. येथे तुम्ही आधार, पॅन किंवा मेंबर आयडी यापैकी कोणताही एक ऑप्शन सिलेक्ट करून त्याची डिटेल्स टाकू शकता. आपण आधार हा ऑप्शन सिलेक्ट करू. आधार हा ऑप्शन सिलेक्ट केल्यावर आधार या बॉक्समध्ये तुमचा आधार नंबर टाकायचा आहे आणि हा कॅप्चा कोड जसा आहे तसा या बॉक्समध्ये टाकून शो माय UAN या बटनावर क्लिक करायचे आहे. शो माय UAN या ऑप्शनवर क्लिक करताच लगेचच स्क्रीनवर तुम्हाला तुमचा UAN नंबर दिसेल आणि तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर एस एम एस द्वारे सुद्धा पाठवला जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा पीएफ खात्याचा UAN नंबर मिळवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.